आणि या स्पर्धेच्या जगात ताणतणावात राहायचं नाही. चला. तर आशावादी दृष्टिकोन ठेवून जीवनात मनाशी उत्तुंग भरारी घेण्याचं स्वप्न बाळगायचं असताना स्वप्न तडीस नेल्याशिवाय संघर्षाचं मैदान सोडायचं नसतं. च्या मदतीने धावसंख्येमध्ये वाढ होते. 26 धावा धावफलकावरती आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. हो, याच बरोबर स्क्वेअर लेगला, स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक चेंडू खाली झेल टिपला जाईल आणि फलंदाज बघायचं इथे बाद आहे की नाही. तिसऱ्या पंचांकडे आपण पाहतो मागणी केलेली आहे. होतोय. पत्रकार ज्ञानेश्वर मिटगुले साहेबांचं या ठिकाणी आगमन होतंय. मनापासून आपलं स्वागत आहे. आपल्याला पाहायला मिळणार आहे. आकाश भुजबळ आपण पाहतोय न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. धावगडी बाद, शेवटचे 15 चेंडू आणि 50 धावा असं विजयाचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. जे प्रमुख फलंदाज होते तिथे आपण बघितलं संकेत भुजबळ थोडासा दीर्घकाळ खेळपट्टीवरती होता, मात्र जिथे अपेक्षा होती मोठ्या इनिंगची मात्र त्या अपेक्षेवरती खऱ्या अर्थानं तो उतरला नाहीये. तर सुरुवातीला आपण पाहिलं पहिल्या चेंडूवरती गौरव पुराणिक बाद झाला आणि तिथून पुढे आपण पाहतो जे दबाव तंत्र मैदानावरती निर्माण केलं खरं तर गोलंदाजांनी, तो दबाव अजूनही तसाच कायम टिकून ठेवलाय. तर फलकावरती आहेत 26 धावा धावफलकावरती आपल्याला इथे बघायला मिळते. डॉट, निर्धाव चेंडू, 13 चेंडू आणि जिंकण्यासाठी 50 धावा असं विजयाचं समीकरण या सामन्यातलं मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. Lower full toss down the ground आपण पाहतोय. खेळायला फटका, क्षेत्ररक्षक मात्र पुढे काऊ कॉर्नर मध्ये आपल्याला बघायला मिळतोय. एक धाव मिळेल आणि याचबरोबर षटक मात्र मैदानाच्या आतमध्ये संपलं जाईल. 4 षटकांचा खेळ इथे संपलाय आणि 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती आहे 27 धावा.
उद्या येणार आहे का? होय.
षटक क्रमांक 5 आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये सुरू होतोय आणि 5वं षटक टाकण्यासाठी गोलंदाज डॉक्टर सुयोग धमदरे आपण पाहतो गोलंदाजी मार्कवरती आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. दिशा थोडीशी भरकटली होती, व्हाईट बॉल पंचांनी घोषित केलाय का अवांतर धावेबरोबर धावसंख्येत वाढ झाली आणि धावफलक जाऊन पोहोचला पुढे 28 धावा धावफलकावरती आहेत. शेवटचे 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी 48 धावा.
असा धुवाधार, हा गेला उत्तुंग षटकार. धावफलकावरती आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. निर्धाव देखील आपल्याला इथे बघायला मिळालाय. त्यावेळेस इनसाइड आउट खेळायचा प्रयत्न होता. अगदी डीप एक्स्ट्रा कव्हरचा क्षेत्ररक्षक आपण पाहतो चेंडूवरती येईल तोपर्यंत घेतल्या जातोय 2 धावा. 2 धावेच्या बरोबरीने धावसंख्येमध्ये वाढ होते. 36 धावा धावफलकावरती पूर्ण होत आहेत. तर 9 चेंडू आणि 40 धावा असं विजयाचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. खोलवर टप्प्याचा चेंडू होता. क्वार्टरबॅटचा वापर करत पुढे अगदी लॉंग ऑफ मध्ये आपण पाहतो चेंडू खेळा. क्षेत्ररक्षक पुढे तैनात असेल.
8 9 72.
खरं तर आता एक एक आणि दोन दोन धावेने तुमचं काम अजिबात चालणार नाही. तुम्हाला सामना जिंकायचा असेल तर मोठाले फटके मैदानावरती खेळावे लागणार आहेत. 7 चेंडू आणि 38, आतापर्यंत 38 बनवल्यात आणि जवळपास आपण पाहतो की 29 चेंडू आतापर्यंत झालेत आणि 29 चेंडू मध्ये 38 बनवल्यात. पुढे 7 चेंडू मध्ये 38 बनवायच्या होत्या. त्याचबरोबर षटक मात्र संपलं जाईल. 5व्या क्रमांकाचं षटक संपलंय. धावफलकावरती 38 धावा आहेत. तर शेवटचे 6 चेंडू आणि 38 धावा असं विजयाचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये असेल. भुजबळ आपण पाहतो गोलंदाजी मार्कवरती आपल्याला इथे बघायला मिळतोय. मोठा फटका खेळायचा प्रयत्न, झेल टिपला आणि फलंदाज बाद होईल. धक्का क्रमांक चौथा. संधी साधून इथे पठ्ठ्याने घेतली झणझणीत विकेट. दत्तकृपा मोबाईल शॉपीचे सर्वे सर्वा सन्माननीय गणेश शेठ भुजबळ यांच्या वतीनं बळीची टाळी. फुलटॉस चेंडू होता. उंच आकाशामध्ये नो मॅन्स लँड मध्ये पडेल. गोकुळ ढमढेरे आला होता वेगाने चेंडूवरती, मात्र झेल तिथे होऊ शकला नाही. एक धाव मिळत एका धावेच्या मदतीने धावसंख्येत वाढ होते. पुढे 39 धावा धावफलकावरती आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. 3 चेंडू आणि 37 असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळत आहे. त्यामध्ये पुन्हा एक निर्धाव आलाय. मात्र बघूयात, जोपर्यंत विजयी चेंडू मैदानावरती टाकला जात नाही तोपर्यंत घोषणा आपल्याला करता येणार नाही. फक्त औपचारिकरित्या हा सामना राहिलेला आहे. आणि जसं आपण पाहतो की आता एक चेंडू मैदानाच्या आतमध्ये पडेल, तो जर चांगला पडला तर विजयाची घोषणा करायची बाकी राहणार आहे फक्त. आणि याच बरोबर आपण पाहतोय सामना इथे संपला आणि या स्पर्धेच्या सेमीफायनल मध्ये जाऊन दाखल होणारा तिसरा संघ ठरलेला आहे राजगड स्मॅशर संघ. आपण पाहतोय या स्पर्धेच्या सेमीफायनल मध्ये दाखल.
कोणता राजगड विजय झाला का?
महाराजा वॉरियर्स आयोजित तळेगाव ढमढेरे प्रीमियर लीग 2024 या स्पर्धेचा सेमीफायनलचा सामना आत्ताच झालेला आहे. यामध्ये खालील 8 संघांनी भाग घेतलेला आहे. प्रतापगड, रायगड, पुरंदर, तोरणा, सिंहगड, राजगड, शिवनेरी आणि पन्हाळा या 8 संघांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि सेमीफायनलची मॅच.
आता झालेल्या सामन्यातला मॅन ऑफ the match आपण या ठिकाणी देणार आहे आणि आता झालेल्या सामन्यातला मॅन ऑफ the match ठरलेला आहे अक्षय कँग ठरला या सामन्यातला मॅन ऑफ the match. चला या अक्षय. आणि पुढील सामन्याचा नाणेफेक सुद्धा आपण या ठिकाणी लगेच घेणार आहोत. राजगड स्मॅशर आणि शिवनेरी सुपर किंग या दोन संघामध्ये पुढचा सामना आपल्याला पहिली सेमी फायनलची लढत बघायला मिळणार आहे. दोन्ही संघ नायकांना विनंती, टॉस करण्यासाठी या.
ते चाललंय ते उठीतोय त्या
चल लवकर, तिथं बसलाय.